नमस्कार मित्रांनो, मी संतोष मुळीक. मी माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आणि आज तुम्ही विचार करत असाल की मी आज विहिरीच्या बाजूला इथे उभं राहून आज माझा व्हिडिओ बनवतो आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही ही विहीर बांधायला घेतली होती आणि पाण्याचा प्रॉब्लेम असल्याकारणाने आम्ही ही विहीर बांधण्यासाठी घेतली होती. तर आज ही विहीर पूर्ण झालेली आहे. बघा, ही पूर्ण झालेली आहे आणि आतमध्ये पाणीसुद्धा लागलेलं आहे. आणि ज्यावेळी विहीर पूर्ण होते आणि तिला पाणी लागतं त्यावेळी आमच्या कोकणामध्ये ती ब्राह्मणाकरवी ही विहीर उजवून घेतली जाते. आता उजवून म्हणजे काय त्याचा अर्थ मला माहीत नाही, पण ही ब्राह्मणाकरवी ही विहीर उजवून घेतली जाते आणि नंतरच इथे या विहिरीवर पाणी भरलं जातं. तर कोकणातील ही एक संस्कृती आहे की विहीर खणून झाल्याच्यानंतर तिचं व्यवस्थित असं पूजाविधी करूनच मगच हे पाणी प्यायला जातं. तर बघूया आता थोड्या वेळाने या विहिरीचं पूजन होईल. भटजी काका आलेले आहेत आणि ह्या विहिरीचं आज पूजन केलं जाईल. तर तुम्ही माझ्यासोबत राहाच, मी या विहिरीचं संपूर्ण जे काही पूजाविधी आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. खरं म्हणजे घर बांधून झाल्यावर एक विहिरीची आवश्यकता असते, पण आम्हाला थोडा विहीर बांधायला उशीरच झाला. पण आम्हीसुद्धा इथे घर बांधले. बघा, हे आमचं घर. <clears throat> पाऊस सुरू झाला वाटतं यायला. या आम्ही इथून ये.
येऊ ना?
हा, ये मागून ये. तू तिथेच उभा राहा, तू कशाला करतोय?
हा,
थांब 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 थांब, ये इकडे इकडे. विहिरीभोवती बांधण्यासाठी आंब्याच्या टाळांचं सुंदर असं तोरण बनवलं आणि ते आम्ही बांधून सुद्धा घेतलं.
हा, थोडेसे बारा जातात पानं.
घेतलंस? ये
इकडून घेऊ ना?
अशा प्रकारे प्रथम आधी सुरू व्हायच्या आधी आंब्याच्या पानांचं शुभ असे तोरण बांधलं जातं. आता ह्याच्यानंतर सगळे पूजा चालू होईल. सकाळीच विहिरीची पूजा करायची आहे म्हणून आम्ही सर्वांनी जय्यत अशी तयारी करून घेतली. विहिरीची पूजा करण्यासाठी भटजी काकांना सुद्धा आदल्या दिवशीच आमंत्रण देऊन आलो होतो. आपल्या हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही आंब्याचा टाळ बांधून केली जाते, म्हणून एक आंब्याचा टाळ विहिरीच्या रहाटाला बांधून घेतला.
पहा मित्रांनो, सुंदर अशी विहीर बांधून झालेली आहे. विहिरीचे बांधकाम हे मे महिन्यात झालं होतं, पण पावसाळा जवळ आल्यामुळे आम्ही या विहिरीची पूजा लवकर करून घेणार आहोत. कारण कोकणात जोपर्यंत विहिरीची पूजा करून घेतली जात नाही तोपर्यंत त्या विहिरीचं पाणी पिता येत नाही. म्हणून आम्ही लवकरात लवकर पूजा करून घेणार आहोत. कोकणात विहिरीच्या पूजेला विहीर उजवणे असे म्हणतात. तुमच्या गावाकडे काय म्हणतात हे मला जरा कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. पहा, विहिरीच्या पूजेसाठी आम्ही सकाळपासूनच सगळी जय्यत तयारी करून ठेवलेली आहे. हो, नुसती विहिरीची पूजाच करणार नाही तर घरात ब्राह्मण भोजनसुद्धा आम्ही करणार आहोत. त्यामुळे सकाळीच भटजी काकासुद्धा जेवणाच्या तयारीला लागले होते. कोकणात ब्राह्मण भोजनाला खूप महत्त्व आहे. काही ठिकाणी शुभकार्यासाठी ब्राह्मण भोजनसुद्धा केलं जातं, म्हणून आम्हीसुद्धा ब्राह्मण भोजन घरामध्ये करून घेतलं. बघा मित्रांनो, भटजी काकासुद्धा स्वतःच्या हाताने हे जेवण बनवताना आपल्याला दिसत आहेत.
एकदा सोड. गोविंदाय नमः. हात जोडायचे. विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. महागणपते नमः. कर्पूरार्तिक्य दीपं समर्पयामि. माझ्याकडे ध्यायामि, ध्यानं समर्पयामि. आवाहयामि.
हे जे 5 चांदीचे पत्रे आहेत म्हणजेच ते पाण्यात राहणारे 5 देवता आहेत असं म्हटलं जातं.
आवाहनार्थे परत घालायचे. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. कुंकुमाद्यावा देवताभ्यो नमो नमः. एक एक पळी पाणी घालायचे.
त्यांचीच प्रतिकात्मक पूजा करून ते विहिरीमध्ये सोडले जातात.
पाद्यं समर्पयामि. गंगे जमुने गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन् कुरु.
त्यांचीच ही इथे पूजा चालू आहे.
पाद्यं समर्पयामि. यथा उपलब्ध पळी भरून घ्यायची.
मित्रांनो, विहीर हे एक स्त्रीचं रूप आहे, कारण ती गंगेच्या स्वरूपात आपल्या दरवाजात प्रकट होते एका विहिरीच्या रूपाने.
वाचा नाही, खाली
त्यामुळे घरी आलेल्या स्त्रीची खणा नारळाने ओटी भरण्याची आपल्याकडे परंपरा आहे.
नमस्तस्यै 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 नमो नमः. धराये नमो नमः.
तसेच या विहिरीची सुद्धा खणा नारळाने ओटी भरूनच पूजा केली जाते.
इकडे दगडावर घालायचे. पुरांश्च समर्पयामि. या देवी सर्वभूतेषु गंगारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
हां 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 फोटो पण काढ.
सर्व अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. समस्तोपचार नमस्कारां समर्पयामि.
काढ काढ.
अजून जरा पुढे जरा समोर मागे घाल,
मित्रांनो, विहिरीची पूजा करत असताना या विहिरीत काय काय टाकलं जातं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
नमो देवे महादेवे सगळा. नमो देवे महादेवे निदापणदा स्मृता मत जरा चिमटो फिरवून घे, फिरवून घे, गरम असेल.
मीठ, तुरटी, जळलेले शेणीची राख, 5 प्रकारच्या चांदीच्या देवतांच्या प्रतिमा आणि 5 प्रकारची रत्ने.
नमो देव महादेवे शिवाय दापणदा उतरून टाक सगळा खाली.
तुम्ही माझ्यासोबतच राहा, व्हिडिओ स्किप न करता पहा.
सुप्रतिष्ठितमस्तु सुमुहूर्तमस्तु. मीठ आणि तुरटी वगैरे
विहिरीच्या पूजेची संपूर्ण माहिती तुम्हाला पुढे कळेल.
ती त्यांच्याकडे ती टाका अशी भरून जरा पटकन हात घाला.
बघा, पाणी स्वच्छ करण्यासाठी पाण्यात मीठ आणि तुरटी टाकली जाते.
नमो देवे महा पुढे जरा, म्हणजे खाली पडली तरी आतमध्ये पडली. नमो देवे महादेवे निदा प्रदा स्मताम यादी सर्व गंगा नमस्ते उतरून टाका सगळे त्यात. नमस्तस्यै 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 नमो नमः.
घट्ट धरा. मीठ घालून टाका. पसरून शक्यतो असा पुढे या पसरून म्हणजे सगळीकडे पडला, नाहीतर एकाच जागेवर जाऊन राहतो. आता सोडा. कनकं कुलशं नीलं पद्मरागो समौक्तिमेतानि पंचरत्नानि जलेस्मिन् सन्निधिं कुरु. पुरे बरोबर आहे. आता होता सगळा
विहिरीत मीठ आणि तुरटी टाकण्याचा उद्देश एकच आहे की विहिरीत असलं जे पाणी आहे ते स्वच्छ आणि शुद्ध व्हावं.
कुलदेवतेचं स्मरण करायचं आणि एक एक प्रतिमा आतमध्ये सोडायची. नमो देवे आवृतास्मतां यादेवी सर्वपुरुष लक्ष नमस्तस्य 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 नमो नमः. सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कुर्माद्य वैरदेवताभ्यो नमो नमः.
पहा, मगाशी ज्या चांदीच्या 5 प्रतिमांची पूजा केली त्याच 5 चांदीच्या प्रतिमा आता या विहिरीमध्ये सोडल्या आहेत.
सुप्रतिष्ठितमस्तु सुमुहूर्तमस्तु. आता हे पंचरत्न
या 5 देवतांच्या चांदीच्या प्रतिमांसोबत पंचरत्नसुद्धा या विहिरीत सोडली जातात.
एक काढा आहे तिकडे. कनकम सोडा आतमध्ये. कनकम कुलशम नीलम पद्मरागोतमौक्तिकम एतानि पंचरत्नानि जलेस्मिन् सन्निधिं कुरु. आता चौथा मा आता पाचवे टाका आतमध्ये. जलेस्मिन् सन्निधिं कुरु. सुप्रतिष्ठितमस्तु सुमुहूर्तमस्तु. या देवी सर्वभूतेषु गंगारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. घाला ध्यायामि ध्यानं समर्पयामि. वरून हळद कुंकू पाण्यात सोडून स्वर्जितमस्तु अस्तु गंधारी सकल आराधना ही स्वर्जिताम.
बघा, विधिवत ह्या विहिरीचं पूजन चालू आहे.
पुरतस्थावरधूपं समर्पयामि. पुरतस्थावरधूपं समर्पयामि. अगरबत्ती पेटवली दोन दिवस.
कोकणात याला विहीर उजवणं म्हणतात.
आता हळद कुंकू इकडे लावा आता वरती लायलेला हा गंध. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरमण संस्था नमस्तस्यै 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 नमो नमः. दोन अक्षतावरती घालायचे. सुप्रतिष्ठितमस्तु सुमुहूर्तमस्तु. आता फुलरी गाऊन ठेवायची त्या टाळ्याच्या थे घातले. वनस्पती रसद्भूतो गंधाढ्य गंधोत्तमः आग्रय ओवाळायचे. आग्रय सर्व देवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. धूपं समर्पयामि. व्रतस्थावरदीपं समर्पयामि. ते
विहिरीच्या पूजेसाठी खण, नारळ, बांगड्या अशा अनेक वस्तू त्या पूजेसाठी आणल्या जातात.
नैवेद्यमध्ये पाणी चंदनं समर्पयामि. ह्या विड्यावर पाणी घाला, नारळावर जरा पाणी घाला. मुखवासार्थे तांबूलं समर्पयामि. सौभाग्यद्रव्यार्थे प्रत्यक्ष जनार्पणमस्तु.
ओटी तिकडे खाली.
नमो देवी महाविद्याप्रदास्मतामदा नारळ हरिसर ओटी अशी टाकणार
विहीर हे एक गंगेचं म्हणजेच एका स्त्रीचं रूप आहे. पहा, मगाशीच सांगितल्याप्रमाणे घरी आलेल्या गंगेस्वरूप स्त्रीची मान सन्मानाने ओटी भरली जाते.
तदेव लग्नं वसुधनं तदेव ताराबलं बलं तदेव विद्याबलं देव बलं तदेव लक्ष्मीपते स्मरामि.
हीच आपली परंपरा आणि हीच आपली संस्कृती आहे.
गंगादी सर्व देवताभ्यो नमो नमः. पाच वेळा घाल तांदूळ तसे दोन्ही हाताने पोषण घाल. सुप्रतिष्ठितमस्तु सुमुहूर्तमस्तु. आता ओटी भरलेल्या ते तांदूळ विहिरीत टाकजा. सर्वभूतेषु लक्ष्मी नमस्तस्यै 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 नमो नमः.
पाय पडत बाकी काय नाही.
सुप्रतिष्ठितमस्तु सुमुहूर्त सुमुहूर्त. पण आता काय चुकून होती या पाणी काढू
दगड लागतो.
हां,
काय तर पडताला पडत राहणार राहताला
पूजा झालेली आहे. आता 5 सवासणी या विहिरीतून पाणी काढणार.
आणखी काढतली कोण तर पाच जणांना एक एक कळशी काढा, काय काम झाला. आता.
ती काढलेली कळशी भरा वचून हाडल्यात तरी चलता.
हा.
ही वरां वत घेती आणि मग तांकां तीच कळशी दी काय व्हयला वत त्यांनी काय आली.
दोघांका बोल पुरता
पूर्ण. तदेव लग्न वसुधनंत देव ताराबलं चंद्रबलं देव विद्याबलं देव बलं देव लक्ष्मी पते स्मरामि. आजपासून काढू लागतील
<laughs>
पाणी चांगला निवळ असा.
काय
ह्या बघ पाणी बघ किती.
अजून तुरटी बिरटी घातली ना.
तिया घेऊन जा.
हा, तुरटी घातली आता अजून. हा, कुठे होत ना रे, कुठे होत त्याला?
तू घेऊ माया मग रे आता.
हा हा हा.
ज्याका काढून जमता त्याकाच काढू जाय.
जाय भाऊ काढा हे घे कळशी. होय जा. हो पाणी नुसतं एवढं पाणी.
काढते, काढ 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 काढ.
5 जण काढायचे.
5 लोक 5 जणांनी काढायची. त्याने ती आहेत ना दोघी.
काय गो काय काढतोय काय काढशील तू रोज अजून खालती जाशील.
बघा, अशा प्रकारे विहिरीचं पूजन झालेलं आहे आणि 5 बायका इथे ते विहिरीचं पाणी काढतायत. आजपासून आम्हाला या विहिरीचं पाणी पिण्यासाठी मोकळं झालेलं आहे. आजपासून आम्ही ह्या विहिरीचं पाणी पिणार आहोत.
चालू कर करायला.
काहीच नाही.
घे
हा घे घे. ए, इथे इथे एक मिनिट इथे. हा, आता असं इथे. हा,
विहिरीचं पाणी पितोय.
हा, काय काय चांगलं पाणी आहे, बेस्ट.
एक नंबर थंडगार पाणी, विहिरीचं पाणी.
माका माका घाल, माका घाल.
विहिरीतून पहिल्यांदाच काढलेलं पाणी पिण्याचा मोह आम्हा घरच्यांना काही आवरता आला नाही, म्हणून आम्ही सर्वांनी ओंजळीने पाणी पिऊन घेतलं.
पहिल्यांदा पाणी.
पहिला खरं हाताने पाणी पितात माहित आहे.
घे, मला घाल, मला घाल जरा.
मस्त आहे.
मला मला
मस्त. मला माझं पण नाही घेतलं.
हा घे, तुझं पण घे. तुझं हा, ए कार्तिकला दे, कार्तिकला दे, कार्तिकला दे. हा,
मध्ये ते मीठ टाक.
आणि असं दाखव, असं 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 दाखव, छान असं असं छान असं दाखव. हा, एक नंबर. विहिरीचं शुद्ध आणि स्वच्छ असं पाणी आम्हा मुंबईकरांसाठी एक अमृतासमानच आहे. ना कोणती भेसळ, ना कोणती मिलावट. विहिरीचं स्वच्छ आणि थंडगार पाणी पिऊन मन खूप प्रसन्न होतं.
अरे वाटलं.
कसं आहे पाणी?
आणि मस्त आहे.
पाणी छान आहे एकदम. पहिलं पाणी उंजळीने पिलेलं आहे म्हणून आम्हाला खूप छान वाटते आज.
विहिरीची पूजा झाल्यावर भटजी काका नैवेद्याची तयारी करतात.
पान काठावर ठेव, ताटा सकटच ठेव, नाही तर उडान जातला.
हा हा, असं असं पकडा.
तसा ठेव. हा नाही जायचा आता, आता जायचा नाही, वाढलेला.
नाही.
यायचा तुळशी बदलावर पाणी घाल.
विहिरीची यथासांग पूजा झाल्यावर विहिरीला नैवेद्य दिला जातो.
5 वेळा फिरे फुलं पानावर. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानमुणे नमः. पुरे तुळशीपत्राचा एक पान काढ आणि नैवेद्यावर ठेव. बाकीचं तुळशीपत्र आतमध्ये टाक. नैवेद्यम समर्थ तामानाचरला पाणी सोड हातावरून. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षाती घातलाय की मुखप्रक्षालनमाचमनीयं समर्पयामि. करोत वर्तनकम
इथे सोडा पाणी.
अक्षता आतमध्ये टाक. करोत वर्तनकम अक्षतां समर्पयामि. मुखवासकं संकल्पयामि. पुरे आणि पुरे
विहिरीला नैवेद्य दाखवून झाल्यावर विहिरीसमोर देवा ब्राह्मणांना गाऱ्हाणं घातलं जातं.
5 वेळा. इदं फलं मया देव सबलाशवनरतः देवा स्वामी समर्था कुलदेवता ग्रामदेवता वेतोवापुरी पंचायतन देवता स्थलाधिपती राष्ट्रीय ब्राह्मण देवता. त्याचप्रमाणे आजची यजमान सपत्न्या मातुकुलदेवता गिरोबा सपरिवार देवता माऊली सपरिवार देवता वास्तुपुरुष देवता घोडेमुख सपरिवार देवता यथाशक्ती कृष्णामळी सहकुटुंब सहपरिवार. आज शरण आले. शरणाचं कारण की या ठिकाणी तुमच्या स्थळामध्ये नूतन हा जलसाठा निर्माण केल्यानंतर कुर्मादी देवता प्रित्यर्थ यथाशक्ती पूजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी विहिरीचं उद्यापन केलेलं आहे. त्यामध्ये काय असणाऱ्या अडचणी संपूर्ण परिहार होऊन या पाण्याचा साठा त्यांना चांगल्या प्रकारे भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे पुरेल असा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त करून द्या. गंगादी सर्व देवता या पाण्याचा साठा त्यांना आयुष्यभर पुरेल असा आशीर्वाद प्राप्त करून द्या. अक्षता घाला, नमस्कार आणि परत करा. सर्व जना सुखिनो भवन्तु. आता पान घेऊन यायचं घरात. त्याच्यातलं चला चला सगळा घेऊन चला.
ते राहून तसं.
आता पान सगळे जेवणात घाल, हातात भात घातला घेऊन जा. आता तांबे घेऊन जा आणि बाहेर कावळ्याक ठेवते हो,
हे घे.
बाहेर ठेवून ये, कावळ्याक ठेवते ते.
संपूर्ण पूजाविधी झाल्यावर ब्राह्मण भोजन करतात आणि ब्राह्मणांच्या भोजनानंतरच घरातल्या इतर लोकांनी भोजन करावं अशी गावातली परंपरा आहे. आता काकांनी थोड्या वेळातच विहिरीची पूजा केली आहे. आम्ही कोकणामध्ये विहीर उजवणं म्हणतो, पण त्याचा शुद्ध मराठी शब्द मला माहीत नाही, पण तरीसुद्धा विहीर उजवणं आणि त्याच्या मागची पूर्ण कहाणी आता काका आपल्याला सांगतील पुढे.
तर या ठिकाणी वरुण म्हणजे पाणी, आणि पाणी नाही तर आपलं जीवन व्यर्थ आहे.
हो.
त्याच्यासाठी आमच्या या कोकण भागात कसं आहे, सर्वसाधारण पाण्याचा साठा म्हणजे एक जमिनीत खोल जाऊन खाली जे खाली पाताळ आहे म्हणतात ते, म्हणजे भूलोक, पाताळ लोक आणि स्वर्गलोक हे तीन लोक आहेत.
अच्छा.
ते पाताळ लोकात खाली पाणी आहे.
हां हां. अच्छा.
पाण्यात राहणारे जे पाच प्रकारचे जलचर प्राणी आहेत, आता कासव असेल, बेडूक असेल, साप असेल आणि खेकडा वगैरे, हे जे अन्य पाच प्राणी आहेत त्या पाचही प्राण्यांची पूजा करायची आणि त्या पाण्यात सोडायचे ते.
हां हां हां. बरोबर.
त्याचा हेतू काय आहे तर कासव आहे तो पाणी शुद्ध करतो, त्याच्यात काय असेल तर ते खाऊन वगैरे साफ करतो, किंवा अन्य जे बाकीचे जलचर प्राणी आहेत ते पाण्यातलं अन्नच खाणारे आहेत.
हां हां.
त्याच्यामुळे पाण्यात जे काय दूषित असणारे जे पदार्थ आहेत ते सगळे ते खाऊन पाणी शुद्ध करतात.
शुद्ध करतात.
हा त्याच्यामागचा हेतू आहे.
हां हां हां.
म्हणून त्या पाचही देवतांची पूजा करायची आणि ते पाण्यात सोडायचे. आणि ती गंगा स्वतः इथे आलेली आहे.
अच्छा, विहीर म्हणजे गंगाच झाली.
हां, गंगा आलेली आहे ती आपल्या दारात, म्हणून त्याची पूजा करायची.
हां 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 हां. अच्छा
आणि ते विहिरीचं उद्यापन हा विषय आहे तो.
अच्छा, उद्यापन.
उजवणे हा त्याचा अपभ्रंश झालेला आहे गावठी गावठी भाषेत थोडक्यात सांगायचं.
अच्छा अच्छा, कोकणात उजवणे म्हणतात, उद्यापन शुद्ध मराठीमध्ये उद्यापन.
हां हां हां, उद्यापन आहे ते, उद्यापन आहे. आणि उजवणे हा प्रकार तोच आहे. त्याच्यासाठी त्यांनी ते मग त्याला तोरण वगैरे बांधून त्याचं व्यवस्थितप्रमाणे पूजा करायची गंगेची म्हणून.
हां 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 हां. गंगेची.
आणि जला जेव्हा वरुण म्हणजे जल, त्या जलाची पूजा करून ते आपल्याला आयुष्यात पुढे काय आहे, जल नाही तर कायच नाही.
हां, बरोबर.
त्याच्यामुळे ते इथं आपण आपल्या घराकडे तो पाणीसाठा निर्माण करायचा, तो आपल्याला आयुष्यभर पुरावा, पुढे पुढच्या पिढीला पुरावा, याच्यासाठी त्याची पूजा करायची त्या देवतांची आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून ते पाणी मग वापरायला सुरुवात केलेली आहे.
अच्छा, पुरावा. अच्छा अच्छा, वापरायला सुरुवात करायचं.
त्या निमित्तानं एक कसं असतं गावात कोकणात, तर त्या निमित्ताने चार लोकांना बोलवून त्यांना जेवण वगैरे द्यायचं. त्या पाण्यापासून ते त्यांना ते पाणी द्यायचं, म्हणजेच चार लोकांकडे ते पाणी पोचल्यानंतर त्यांची चव काय आहे काय आहे ते सगळं तुम्हाला ॲटोमॅटिक कळतं.
हां हां, ते कळतं, बरोबर.
हां, असं ते. आणि आजपासून ते पाणी प्यायला तुम्ही सुरुवात केली.
आजपासून. आणि त्यात आणखी एक ब्राह्मण भोजन पण झालं, ते शुद्धीकरण झालं.
हां, असं ते म्हणजे सगळं शुद्धीकरण थोडक्यात कसं आहे ते त्या ठिकाणी कोणी जे काम करणारे कामगार वगैरे असतात त्यांच्याकडून काय चूक झाली असेल किंवा अन्य काय जे असणाऱ्या बाधा आहेत, जागेसंबंधी काय नड असेल तर ते सगळं निवारण होऊन पुढे तो पाणीसाठा आयुष्यभर पुरण्यासाठी ते उद्यापन केलं जातं.
हां हां हां, बरोबर बरोबर.
त्याला कोकणात विहीर उजवणे, जसं जसं तुळस उजवणे तोच प्रकार आहे तो.
विहीर उजवणे म्हणतात. अच्छा, हा हा, उद्यापन म्हणजे आजपासून विधिवत तिची पूजा करून.
हा, उद्यापन आहे. हां हां, पूजा करून ते पाणी आपण पुढे हे करायचं, वापरणं.
चला, खूप खूप आभार आहे, धन्यवाद तुम्ही खूप माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
<laughs> ओके, चला.
चला.
कोकणात ब्राह्मण भोजन केलं जातं आणि गावातील प्रत्येक व्यक्तीला या ब्राह्मण भोजनासाठी घरी बोलवलं जातं. अशा प्रकारे कार्यक्रम चांगला झाला, ब्राह्मण भोजन झालं. चार लोकांचे पाय आपल्या घराला लागले की मन प्रसन्न आणि तृप्त होऊन जातं. काय मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अजूनही माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, एक नवीन व्हिडिओसाठी मी तुमची रजा घेतो.